डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे नाराजी नाट्य. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राजकारणामधलं हे नाराजीचं प्रकरण काय असतं, नाराजी कशी दिसली जाते, कशी लपवली जाते यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नाराजी नाट्य. नाराजी ही नाराजीच असते, नाराजी ही नाराजीच असते, कधीच तिचा साधा डंख बसत नाही. नाराजी ही नाराजीच असते, कधीच तिचा साधा डंख बसत नाही. कुठल्याही नाराजी नाट्याला त्यामुळेच शेवटचा अंक असत नाही. कुठल्याही नाराजी नाट्याला त्यामुळेच शेवटचा अंक असत नाही, त्यामुळेच शेवटचा अंक असत नाही. पुन्हा एकदा पहिलं कडवं, नाराजी ही नाराजीच असते, नाराजी ही नाराजीच असते, कधीच तिचा साधा डंख असत नाही. नाराजी ही नाराजीच असते, कधीच तिचा साधा डंख असत नाही. कुठल्याही नाराजी नाट्याला त्यामुळेच शेवटचा अंक असत नाही. कुठल्याही नाराजी नाट्याला त्यामुळेच शेवटचा अंक असत नाही, त्यामुळेच शेवटचा अंक असत नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, जिथे पडदा पडल्यासारखा वाटतो नाराजी नाट्याचा, जिथे पडदा पडल्यासारखा वाटतो तिथेच पुन्हा नवा अंक सुरू होतो. जिथे पडदा पडल्यासारखा वाटतो तिथेच पुन्हा नवा अंक सुरू होतो. जसे अंक वाढत जातील तसे नाराजीचा नवा डंक सुरू होतो. जसे अंक वाढत जातील तसे नाराजीचा नवा डंख सुरू होतो, नाराजीचा नवा डंख सुरू होतो. पुन्हा एकदा दुसरं कडवं, जिथे पडदा पडल्यासारखा वाटतो, जिथे पडदा पडल्यासारखा वाटतो तिथेच पुन्हा नवा अंक सुरू होतो.
जिथे पडदा पडल्यासारखा वाटतो तिथेच पुन्हा नवा अंक सुरू होतो. जसे अंक वाढत जातील तसे नाराजीचा नवा डंख सुरू होतो. जसे अंक वाढत जातील तसे नाराजीचा नवा डंख सुरू होतो. नाराजीचा नवा डंख सुरू होतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. नाराजी कितीही लपविली तरी, नाराजी कितीही लपविली तरी नाराजी कधीच लपली जात नाही. नाराजी कितीही लपविली तरी नाराजी कधीच लपली जात नाही. आणि आपण नाराज नसल्याची पुडी कुणाकडूनच खपली जात नाही. आपण नाराज नसल्याची पुडी कुणाकडूनच खपली जात नाही. कुणाकडूनच खपली जात नाही. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. नाराजी कितीही लपविली तरी, नाराजी कितीही लपविली तरी नाराजी कधीच लपली जात नाही. नाराजी कितीही लपविली तरी नाराजी कधीच लपली जात नाही. आपण नाराज नसल्याची पुडी कुणाकडूनच खपली जात नाही. कुणाकडूनच खपली जात नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नाराजी नाट्य.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.